Hello hello hello. तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा ईमान है. तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा ईमान है. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. हर कर्म अपना करेंगे, हर कर्म अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. ओ दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए. भारत माता की. धन्यवाद बुवा. काय बुवा, मला मी आगरीच आहे, त्यामुळं आगरी आणि मालवणी याचं नातं एवढं बुवा जवळच आहे ना की मुंबई ही आगऱ्यांची मुंबई आहे, पण ती डेव्हलप कोणी केले? माझ्या या मालवणी माणसाने, बरोबर की नाही? प्रोडक्शन आणि जागा, त्याच्यामुळं धर्म पंथ जाती त्याच्यावर आपण जायचं नाही कधी. ऐकू द्या थोडा. काय तो पेटला बघा, सुरुवातीला एवढा नाराज होता. माझा बाबू म्हणजे माझा पुतण्या खाली बसला होता भजन सुरू व्हायच्या अगोदर. त्यांनी रुपावलीपर्यंत बघितलाय, बापाशी तर काय जमणार नाही. जसा शितकर बुवाला काकाला पैसे लागला, तो तिथली जागा सोडली आणि ह्याच्या बाजूला येऊन बसला. जो जेव्हा ह्याची लेवल झाली तेव्हा त्यांनी डोळे म्हणजे झोपला तो. बघा तुम्ही मार करा, बापसाची लेवल झाली बऱ्यापैकी, मग तो निश्चिंत राहिला, आता काय टेन्शन नाही. आता तो गेला, आता तो झोपायला गेला, घेऊन गेले आपली मंडळी. असो काय लय माझा व्हॅलेंटाईन डे वगैरे काढला, पण खरंय बुवानी संस्कृतीवरती आणि हल्लीच्या पाऱ्या प्रबोधनातून जनजागृती होणं गरजेचं आहे. काळाप्रमाणे कालाई तस्मै नमा. आमच्या माणसं वेल एज्युकेटेड नक्कीच व्हायला लागलेले आहेत, पण वेल कल्चरल कुठेतरी कमी व्हायला लागलेले आहेत. नशीब जे 70 मध्ये जन्म झाला, 80 मध्ये जन्म झाला, 90 मध्ये जन्म झालाय, त्यांचा एक खूप चांगला आहे की आमचा जन्म मॅगी व्हायच्या आतमध्ये आम्ही मोठे झालो, बरोबर की नाही? मॅगी यायच्या आतमध्ये आम्ही मोठे झालो आणि मोबाईल यायच्या आतमध्ये आमचं शिक्षण झालं आणि व्हॉट्सअप यायच्या अगोदर आमचं लग्न झालं. ते एक बरं झालं. म्हणजे संस्कृती कशी जतन करायला पाहिजे. आता येत राहू दे, आता ह्याचा कशी साला काढते ते बघा. मी सौभाग्यवती संगीता महेश चव्हाण ताई दिवा यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलं, धन्यवाद. त्याचप्रमाणे किरण विश्वनाथ पाटोळे यांच्याकडून रोख 501 रुपयाचं पारितोषिक आलं, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. संतोष चव्हाण मगाशी 1000 दिले झाला, ते कोणी दिले ते मला माहिती आहे. काय जसा 2000 रुपये आले माझ्या शिष्याने मी अगोदर सांगितलेलं आहे की येताना तुम्ही मतभेद करायचं नाही, पण त्यालाच वाटतं देतात की नाही देतात, देणार ना, सुरू तर होते पहिले. एवढा माणूस 50 तोला, हे सोनं म्हणजे 1 करोडचं सोनं आहे, तो का तुला 2000 रुपये देणार नाही? काय गुलाम असा किती त्याला लागला. म्हणून तो माझा बाबू येऊन वरती बसला, जोपर्यंत लेवल होत नाही तोपर्यंत खाली जाणार नाही. आणि व्हॅलेंटाईन डेचा मला सांगतो 500-500 रुपयाच्या नोटा मी ती डोळे बंद करायची म्हणून मी घ्यायचो. अरे गुलामाने ह्याने व्हॅलेंटाईन डेचा काय सांगितलेलाच नाही, हा माझ्यापेक्षा पोचलेला आहे. किस्सा म्हणून असं काही लेखी बोलले जोडे लागले. तो काय आला व्हॅलेंटाईन डे, हा सांगतो ना, तो रोज डे, तो चॉकलेट डे, हा तो हग डे.
अगदी.
तरी नशीब त्यांनी टायडे नाही सांगितला. ह्याला पण टायडे खूप आवडायचं. एक दिवशी टायडे होता आणि गेला दुकानामध्ये, दुकानदाराला बोलते हो मस्तपैकी एक टाय द्या. दुकानदाराने टाय दिली. हा बोलते किती किंमत? 500 रुपये. काय काय गळ्यात माझी टाय एवढीशी 500 रुपये किंमत. अहो ती टाय घेण्यापेक्षा मी बुटांचा जोड घेईन. तो दुकानदार बोलतोय ठीक आहे, मग बुटांचा जोड घ्या आणि गळ्यात घालून फिरा. पोचलेला आहे तो तसा. नंतर पुढचा तुम्हाला सांगतोय व्हॅलेंटाईन डे. पूर्वी काय माळा रानामध्ये ह्याचा व्हॅलेंटाईन डे ना, इकडे असा कुठे सड्यावर, सड्यावर ती माझी सकला सांगितली ना, सकला. अरे या सगळ्या ताई आमच्या दिव्यातल्या आहे, सगळ्या तिच्या खास मैत्रिणी आहेत. उद्या मला कितीला महागात पडेल बारी सकला मी तुला सांगितला तर तसं काही नाही. म्हणजे आपला कॅरेक्टर एकदम असा तुम्ही सगळेजण जाणतात. आणि दिव्यामध्ये हे सगळे दिवेकर आहेत. हे तुला 500-500 दिले त्यांना दया आली, जाऊ दे चल ठीक आहे माफ केलं. पण मला वाटतं माझ्यापेक्षा लेवल तुझी झाली आता.
असो, ठीक आहे. तू मग अशी गरीब गरीब करताना तुला श्रीमंत करून टाकला. अरे ही श्रीमंत आहे, दिव्यामध्ये माणसं आहेत ना मेहनत करून. आणि माझा हा चाकर म्हणे, लक्षात ठेव बुवा, कधी जातीवरून बोलायचं नाही. मी अरे माझी आगरी म्हणजे ती आग आहे, एकदा वोका लागलो का तुला सांगायची गरज नाही. आणि मी आगरी मुळात माझ्यापेक्षा हा चांगला बोलतो भाषा, कारण ह्याला आगरी भाषा माझ्यापेक्षा ह्याला जास्त आवडतं, म्हणून त्याच्या माझ्यावरती जास्त प्रेम आहे. मी जास्त काय करतो, माझी भाषा एक शक्यतो शुद्ध. आता मी मालवणी समजा बोलायला गेलो, तुम्ही सगळे असे जातीवंत मालवणी आहेत, बरोबर की नाही? गेली 20 वर्ष भजन करतोय मी, मालवणी मला बोलता येतं, माका येतं मालवणी. अरे बोलच काय, पण एका सुद्धा शब्द वाईट गेला, समजा चुकीचा गेला तर ते एक दिवशी असंच झालं. व्हॅलेंटाईन डेचं तुम्हाला सांगतोय, मग गजराकडे वळतोय. काय झालं, झाडा झुडपामध्ये यांनी माझा बघितला, शितकर व्हॅलेंटाईन डेला जातो, माझा बघून हा पण गेला. आणि हा गेला आणि प्रेयसी एक्स कॉलेजच्या वेळेत प्रेयसी जवळ गेला आणि झाडाखाली एकदम मस्तपैकी निवांत बसला. आणि झाडाखाली बसल्यानंतर ह्यांनी नाटक करायला सुरुवात केली. ह्याला माहिती आहे ना शितकर मिठीत घ्यायचा तो सकलाला. अरे काय गुलाम, अरे माझं वय वरतं 42, आता मी जरी माझे केस काळे दिसले तरी दर 15 दिवसांनी डांबरीकरण ठरलेलं आहे. हो काय हल्ली काय दिव्यामध्ये काय आम्ही पाण्याचे हाल काढले ते आमचं आई सगळं भरलं, बरोबर की नाही चव्हाण साहेब? काय हाल काढले ते आमचं आम्हाला माहिती. झाडाखाली बसला पप्पू परमपूज्य, काय गुलाम स्वतःच्या नावाची वाहवा करतोय, परमपूज्य. मला बोलते ना संतोष काय म्हणतोस, तसं मी पण बोलतो सुशील काय म्हणशील, तुझं नाव सुशील, सुंदर नाव आहे. पप्पू गेला झाडाखाली आणि ऍक्टिंग केली. शितकर बुवा मिठीत घ्यायचा तसा हा तिच्या गेला असं कुशीत बिचारा, व्हॅलेंटाईन डे हो. तिने बिचारीने याला असं कुरवाळायला सुरुवात केली आणि ह्यांनी नाटक करायला सुरुवात केली. तिला समजलं ह्याचा डोका दुखतोय. काय झालं ए सोन्या, काय झालं? ते म्हणाले नाही हो, माझं डोकं, अगं माझं डोकं सकाळपासून दुखतंय. तिने पटकन असा केल्याबरोबर हा बोलतोय हा आता बरं वाटतंय, बरं जाऊ किती पोचलेलं आहे किस्सा म्हणून. तसा तुझ्या तुझ्या भांडूपमधला कोण नाही होता, वहिनी इकडे गावीच आहे. नंतर थोड्या वेळा बोलतोय अगं माझ्या हाताला ना खूप असं पेन होतं, म्हणजे असं क्रॅम्प आलं. तिने पटकन इथे सॉफ्टन केला, ह्याला बरं वाटलं, बरं वाटलं. नंतर थोड्या वेळा बोलतोय अगं माझ्या छातीत खूप दुखतंय. म्हणजे ह्यांनी ती सुरुवातच केली, आता आता सगळी सर्व्हिस करूनच घ्यायची. आणि मग ह्यांनी छाती दुखतंय तिथे पप्पी घेतली, इकडे पप्पी, हा सगळा बोलतो बरा बरा वाटतंय. आता हा सगळा प्रकार झाडावरती एक म्हातारा बाबा बसला,
बाबा तिकडे आहे.
त्यांनी हा सगळा नाही नाही ते बाबा चांगले आहेत. त्या बाबाने वरून जागेवरून बघितला की ह्याला ह्या पोरीच्या सॉक करण्यामध्ये काहीतरी औषध आहे, कारण ह्याचे सगळे आजार बरे होतात.
त्यांनी वेळ न दवडता पटकन खाली उडी टाकली. तर म्हणते, अगं सोने, मगापासून बघतोय, याच्या इथे पप्पी घेतल्याला बरं वाटतंय, त्याच्या इथे पप्पी घेतली बरं वाटतंय, मला पण एकदाची पप्पी घेऊन टाक ना, मला मुळव्याध झालाय म्हणे. काय बुवा, कसं आहे सिरियलचा जमाना सांगितलंय बुवानी. मगाशी सांगितलं की सबसे कातील गौतमी पाटील, सबसे कातील गौतमी पाटील, हे लोंढेचे लोंढे. हरी भजनाला बुवा गर्दीची गरज नाही, बरोबर की नाही? दर्दी रसिक महत्वाचं आहे. आज हे सगळे बसलेले आहेत, हे एक एक तोला मोलाचा भजन श्रोता आहे आणि हा भजनी श्रोता, अरे कौरवांच्या दिशेने पूर्ण यादव सेना होती, पण पांडवांच्या दिशेने एकटा कृष्ण होता. तरी युद्ध जिंकल कोण? विजय कोणाचा झाला? तर पांडवांचा झाला. म्हणून सत्याच्या मार्गानं लोक कमी असतात, बरोबर की नाही? सत्याच्या मार्गाने सत्याचा मार्ग सुद्धा खडतर असतो, पण जे सत्याच्या मार्गाने उभे राहतात, आपल्या बाजूने एवढा भजन रसिक आहे. आज रिंगेवाडी प्रसन्न झाली, भरपूर झाली ना. अरे सूर्य कुणापुढे झाकत नाही, डोंगर कुणापुढे वाकत नाही. सूर्य कुणा पुढे झाकत नाही आणि डोंगर कुणापुढे वाकत नाही. आणि हा रिंगेवाडीचा ग्रामस्थ कोणाच्या बापाला घाबरत नाही, कोणाच्या बापाला घाबरत नाही. बुवानी सांगितलं एकी, खरं एकीचं बळ आहे त्याच्यामुळेच होतं. छत्रपती शिवाजी राजांचा बुवानी खूप सुंदर सांगितलं. अहो छत्रपती शिवाजी राजांसारखे आम्ही वागायला बघतो, पण स्वधर्म स्वभाव धर्म छत्रपती शिवाजी राजांसारखा फार कमी घेतो. हल्लीची पिढी बघा, बुवानी सांगितलं छत्रपती शिवाजी राजांसारखे आम्ही दिसायला बघणार, दाढी वाढवणार. इथे माझे सगळे तरुण चांगले, तुम्हाला काय वाईट नाही बोलणार, मुंबईमध्ये सांगतोय, चांगले दाढी वाढवणार, कानात बाली घालणार आणि सदरा लेंगा घालणार आणि स्वतःला शिवाजी समजणार. आणि हा शिवाजी शिवजयंतीला मोठमोठे झेंडे फडकवणार आणि संध्याकाळी मोटरसायकलला झेंडे लावलेले असतात आणि तीच मोटरसायकल कुठेतरी नेऊन एखाद्या बारला कुठल्या माडीला नेऊन लावणार आणि राजे पुन्हा जन्माला या पाठीवर लिहिलेले असतात. आणि ह्यांनी केस असे वाढवलेले पाठीमागे आणि पूर्ण तुंतुना त्याचा झालेला. छत्रपती शिवाजी राजांसारखा राजे पुन्हा जन्माला या, कशाला? तुझ्या झिपऱ्या बघायला? अरे राजे कसे होते? छत्रपती शिवाजी महाराज या नावामध्ये सामर्थ्य लपलेलं आहे. छ म्हणजे छात्रवंत, त्र म्हणजे शत्रूला त्रयस्थ करून सोडणारा, प म्हणजे पतित पावन, ती म्हणजे तीरंदाज, शी म्हणजे शिवाचा अवतार, वा म्हणजे वासनेच्या आहारी न जाणारा, जी म्हणजे जिजाऊ पुत्र, म म्हणजे मराठमोळा, हा म्हणजे हार न मानणारा, रा म्हणजे राजाधिराज आणि ज म्हणजे जनतेचा राजा, तो माझा छत्रपती शिवाजी महाराज. अशा छत्रपती शिवाजी राजाच्या राज्यामध्ये राहतो ना बुवा. आपली संस्कृती काय बोलते? युगे 28 पांडुरंग परमात्मा पंढरीच्या वाळवंटात या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये, त्या भूमीत तुमचा आमचा जन्म झालाय. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई त्या संतांच्या मांदियाळीमध्ये तुमचा आमचा जन्म झालाय. मंडळी, छत्रपती शिवाजी राजांसारखं दिसण्यापेक्षा आम्ही छत्रपती शिवाजी राजांसारखा स्वधर्म बाळगायला पाहिजे, तर आमची नक्कीच प्रगती होईल. ऐका.